अक्कलकोट संस्थानातील भव्य दिव्य प्राचीन असा हा राजवाडा म्हणजे एक भुईकोट किल्लाच होय. या राजवाड्याची आत्ताची मालकी अक्कलकोट नरेश श्रीमंत मालोजीराजे संयुक्तराजे भोसले यांच्याकडे आहे आणि या राजवाड्याविषयीच संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
जय शिवराय मंडळी, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत अक्कलकोटमधील राजवाडा या ठिकाणी. तुम्ही पाठीमागं पाहू शकता की अतिशय पुरातन असा राजवाडा या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतोय. तर मंडळींनो, हा राजवाडा श्री अक्कलकोट राजघराणे छत्री ट्रस्ट यांच्याकडे आहे. म्हणजेच सध्याचे मालोजीराजे भोसले हे या वाड्याचे सगळं कामकाज पाहतात. या वाड्यामध्ये आजही पुरातनकालीन वस्तू ठेवलेल्या आपल्याला ऐकायला भेटतं. तर बाजूलाच एक नवीन राजवाडा देखील बांधण्यात येत आहे. त्या ठिकाणी यातील काही वस्तू नेलेल्या आहेत. पण ह्या राजवाड्यामध्ये अजून महत्त्वाच्या काही कागदपत्रे आणि जे काही पुरातन वस्तू आहेत त्या आजही या वाड्यामध्ये आहेत. या वाड्यामध्ये आपल्याला कॅमेरे लावून त्यावरती लक्ष ठेवलेलं जातं असं देखील ऐकायला भेटतं. हा अतिशय भव्य दिव्य राजवाडा आपल्याला अक्कलकोटमध्ये पाहायला भेटतो. सध्या याची अवस्था जीर्ण झालेली आहे, पण याची मालकी हक्क मालोजीराजे भोसले यांच्याकडे आहे. तर पाहूया आपण हा राजवाडा कसा आहे तो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, जाऊया राजवाडा पाहण्यासाठी.
अक्कलकोट जुना राजवाडा. अक्कलकोट संस्थानाची स्थापना छत्रपती संभाजीराजे यांचे पुत्र श्रीमंत शाहू महाराज यांनी 1707 साली केली होती आणि श्रीमंत फत्तेसिंह राजे भोसले पहिले यांना गादीवर बसवले होते. पहिले फत्तेसिंह राजे भोसले अत्यंत पराक्रमी होते. त्यांनी रायगड किल्ला हा मोगलांच्या ताब्यातून जिंकून घेतला होता.
फतेसिंहराजे भोसले यांनी मध्य प्रदेशसह बंगाल, बिहार आणि दक्षिणेतील त्रिचन्नापल्ली तंजावर जिंकले होते. या सर्व मोहिमा ह्याच ऐतिहासिक जुन्या राजवाड्यामधून आखल्या आणि जिंकल्या होत्या. ह्याच जुन्या राजवाड्यामध्ये अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ वावरले होते असं देखील या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला माहिती मिळते. अक्कलकोट राजघराण्याच्या पराक्रमाचा गौरवशाली इतिहास सांगणारा हा जुना राजवाडा आजही या ठिकाणी उभा आहे. या पराक्रमी राजघराण्यात आता फक्त शेवटची एकच व्यक्ती राहिली आहे. ती व्यक्ती म्हणजे श्रीमंत मालोजीराजे संयुक्ताराजे भोसले हे होय. आणि या राजवाड्याची मालकी हक्क आता मालोजीराजे भोसले यांच्याकडे आहेत. मालोजीराजे भोसले यांचा दत्तक विधी सोहळा देखील याच वाड्यामध्ये संपन्न झाला होता.
मंडळींनो, आपण आलो होतो अक्कलकोटमधील राजवाडा पाहण्यासाठी. तर हा पुरातन राजवाडा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.